मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्तांचा जन्म झाला, म्हणून त्या दिवशी दत्तांचा जन्मोत्सव सर्व दत्तक्षेत्रात साजरा होत असतो. दत्त जयंतीला दत्ततत्व हे पृथ्वी तलावावर नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने कार्यरत असते. या दिवशी दत्ताची मनोभावे उपासना केल्यास दत्ततत्वाचा जास्तीत जास्त लाभ मिळण्यास मदत होते. या उत्सवापूर्वीचे 7 दिवस गुरुचरित्राचे पारायण करण्याचा प्रघात आहे. यालाच गुरुचरित्र सप्ताह असेही म्हणतात. श्री नृसिंह सरस्वती यांचे दिव्य व अद्भुत चरित्र विवरण करणारा हा ग्रंथ अत्यंत प्रासादिक ग्रंथ आहे. या सप्ताहातील 7 दिवसांमध्ये दररोज 8 अध्यायांचे पठण केले जाते. gurucharitraparayan सुरू करण्यापूर्वी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून गुरुचरणांचे स्मरण करावे. स्वच्छ, शांत आणि पवित्र जागा निवडून पूर्वेला तोंड करून बसावे. स्वच्छ आसनावर दत्तगुरूंचे स्मरण करून दीप प्रज्वलित करून गुरुचरित्राची आरती करावी. पुष्प अर्पण करून आणि नैवेद्य दाखवून पूजा करावी. उजव्या हातात हळद, कुंकू, अक्षता आणि फुले घेऊन संकल्प करावा आणि म्हणावे, श्री gurudevdatt, मी माझ्या आणि माझ्या कुटुंबाच्या कल्याणासाठी गुरुचरित्र पारायणाची ही सेवा करत आहे. दत्त महाराज, मला या पारायणामध्ये यशस्वी करा आणि माझ्या सर्व मनोकामना पूर्ण करा अशी मी विनंती करतो. त्यानंतर भक्तिभावाने पारायण सुरू करावे. स्पष्ट आणि सुयोग्य उच्चाराने वाचन करावे. एकाग्रतेने आणि भक्तिभावाने वाचणे महत्त्वाचे आहे. वाचनाचे सुरुवातीला आणि शेवटी श्री gurudevdatt मंत्राचा जप करावा. 7व्या दिवशी सुवासिनी भोजन, गुरुचरित्राची आरती आणि दानधर्म करावा. नैवेद्यात फळे, भाज्या, दूध आणि दुग्धजन्य पदार्थ, मिठाई आणि पान यांचा समावेश करावा. अतिथींचा आदर आणि सत्कार करून गरजूंना दानधर्म करावा आणि पारायणाची सांगता करावी. अंतःकरण असता पवित्र, सदा काळ वाचावे गुरुचरित्र.
अवधूत चिंतन श्री gurudevdatt.